प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये शिवसेनेचा संताप, जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या डॉक्टरांना जेलमध्ये टाका. शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांनी पोलीस अधीक्षकांकडे दिले निवेदन. जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्यांना तत्काळ अटक करा अशी मागणी. कोविड महामारीच्या काळात जनतेची लूट, फसवणूक आणि मृत्यूंना कारणीभूत ठरल्याचा गंभीर आरोप शहरातील नामांकित डॉक्टरांवर होत असून या डॉक्टरांसह प्रसिद्ध हॉस्पिटलवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाल्याने वैद्यकीय क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली आहे. Doctor Gopal Bahurupe, doctor Sudhir Borkar, doctor Mukund Tandale, doctor Asdeep Zaware, doctor Sachin Pandule यांच्यासह विळद घाट येथील डॉक्टर विखे पाटील हॉस्पिटलमधील संबंधित डॉक्टरांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एक हजार पंधरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे हा गुन्हा माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाच्या आदेशान्वये दाखल झालाय. या गंभीर गुन्ह्यातील सर्व आरोपी डॉक्टरांना तत्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख गिरीश तुकाराम जाधव यांनी आज वीस ऑक्टोबर रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना निवेदनाद्वारे केली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. जे डॉक्टरांवर गुन्हे दाखल झालेत की अवयव तस्करी, अजून बरेच काही गुन्हे लागलेत त्यांच्यावर, चारशे वीस हे ते एकशे वीस बी, तर या संदर्भात आपण निवेदन द्यायला आलो होतो की यांना त्वरित अटक करा, अर्जंट यांना अटक करा आणि यांच्यावर जेवढी कठोर कारवाई होईल तेवढी कठोर करा. आणि आज कुशल त्यांच्या हा आणि आज कुशल त्यांचे लोक निवेदन द्यायला आले होते I M E संघटनेचे की गुन्हे मागं घ्या, मागं घ्या, जे मागणी करतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, पहिले मेसा अंतर्गत कारवाई करा त्यांच्यावर. आणि जे डॉक्टर लोकांचे हॉस्पिटल आहेत ते आता समजा आज महानगरपालिका बंद आहे, ज्या दिवशी महानगरपालिका उघडेल त्या दिवशी माझं आंदोलन असेल तिथं आणि त्याच दिवशी हे हॉस्पिटल सील करायला लागेल, कारण यांच्यावर एवढ्या गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, त्याच्यामुळे यांना याच्यातून अजिबात सूट मिळता कामा नये, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्याच्यात हायकोर्टात सगळ्यात मेन हायकोर्टाने ट्रायल घेऊन कारवाईचे आदेश दिलेले आहेत. ट्रायल झाली तीन वर्ष, की असाच गुन्हा दाखल नाही झाला यांच्यावर, याच्यात ट्रायल झालेली आहे.
डॉक्टर संघटनेने इशारा दिला, पंधरा दिवसात जर हे गुन्हे मागे नाही घेतले तर तीव्र स्वरूपामध्ये अहिल्यानगरमध्ये काम बंद आंदोलन करू.
हम्म. आता मागणी केली आम्ही अधीक्षक साहेबांनी, मेसा अंतर्गत कारवाई करा त्यांच्यावर, जे आता मागणी करायला आलते त्यांच्यावरच पहिले कारवाई करा. आता आम्ही मागणी केली म्हणजे तुम्ही इथं लोकांना मारून टाकले, आणि आज म्हणतं की आमच्यावर खोटे गुन्हे दाखल झाले. संपूर्ण त्याच्यात कमिटी नेमली होती डॉक्टरांची, त्या डॉक्टरांच्या कमिटीने निर्णय दिलेला आहे. आणि हे काय दुसऱ्या कोण नाही दिला, डॉक्टरांचीच कमिटी होती याच्यावर. हायकोर्टने सगळे कागदपत्र सगळं बघून हा निर्णय दिला आहे. त्याच्यामुळे हे काय खोटं आहे असं काही नाही. त्याच्यामुळे आत्ता आम्ही मागणी केली आहे की आंदोलन केल्यास यांच्यावर मी असा अंतर्गत कारवाई करा.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar news twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.